नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज ना मला काय बनवायचं आहे हे ऍक्च्युअली मला पण माहित नव्हतं. किचनमध्ये आले आणि फ्रीजमध्ये पाहिलं तर दोन वांगी होती, एक गाजर होतं आणि घरात एक बटाटा होता. लसूण आलं तर आपल्याकडे असतंच. तर म्हटलं काय करूया आणि आहे त्याच्यातच बनवायचंय मला, हे मी ठरवलं होतं. सो मी काय वेगळं केलं, चला बघूयात आपण. सरप्राईज.
भरल्या वांग्यासाठी आपण जशी वांगी चिरतो ना, काप देऊन घेतो ना वांग्यांना, त्याच पद्धतीने बटाटे आणि गाजर याला काप देऊन घ्यायचे. भाज्या चिरण्याआधी दोन वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून मी इथे भिजत घातला होता. हे बघा, आपण वांगी भरण्यासाठी काळा मसाला बनवतोय. त्यासाठी दोन इंच सुकं खोबरं, एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक अख्खा गाठा लसणाचा डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतलाय. आता आपण हा लसूण सोलून घेऊयात. ह्याचा छान मसाला करून घ्यायचा आपल्याला मिक्सरमध्ये. हे सगळं मिक्सरमध्ये घालू आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला एक इंचभर आलं पण घालायचं आहे. सगळे जिन्नस आपण डायरेक्ट गॅसवरती जे भाजले ना त्यांनी एक स्पेशल चव येणार आहे आपल्या भाताला. आलं पण घेतलंय, कोथिंबीर पण घेतली आहे. ह्याचं एक छान वाटण करून घेऊयात. बघा किती काळा रंग आलाय, आपण सगळं भाजून घेतो ना, आणि त्यातल्या त्यात खोबरं घेतलंय ना ते पूर्णपणे जळतं जेव्हा आपण डायरेक्ट गॅसवरती ठेवतो ना तेव्हा. एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून हा मसाला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. चला, मसाला फ्राय करून झालाय. आता ह्यामध्ये चवीनुसार ड्राय इन्ग्रेडियंट्स घालून घेऊ. मीठ घातलं दोन चमचे, एक चमचाभर हळद, दीड ते दोन चमचे तिखट, दोन चमचे काळा मसाला, दोन चमचे तिळाचे कूट, एवढं घालून छान मिक्स करून घ्यायचं. आपला मसाला हा भरण्यासाठी तयार आहे. आपण चिरून घेतलेल्या भाज्यांमध्ये हा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा, स्टफ करून घ्यायचा आहे. वांगी होती, बटाटा होता एक आणि गाजर होतं. काय करावं काही कळत नव्हतं. त्याच्यातून या नवीन रेसिपीचा जन्म झालाय बहुतेक. आणि अफलातून झाला होता भात. आता एका कढईमध्ये एक चमचाभर तूप घालायचंय, त्यामध्ये जिरे घालायचे, कढीपत्ता घालायचा आहे, चार पाच लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. आपण आधीच भिजवून ठेवलेला तांदूळ त्याच्यामध्ये घालायचा आणि छानसा परतवून घ्यायचा. सगळ्यात आधी ना मी तांदूळ भिजत घातला होता दोन वाट्या आणि मग बाकीची तयारी. चला आता हिंग घालतोय आपण, चिली फ्लेक्स घालतोय आणि छानसं परतून घ्यायचंय. दोन वाटी तांदळासाठी आपल्याला साडेतीन ते चार वाट्या पाणी लागणार आहे. तांदूळ कसा आहे त्यानुसार पाणी घ्यायचंय. आता भातासाठी चवीनुसार मीठ घालतोय आपण. पाणी थोडंसं कोमट करून घेतलंय मी भातात घालण्यासाठी.
ते देखील घालूयात. जरा चमच्यानी एक मिक्स देऊन घ्यायचा, म्हणजे सगळीकडे सारख्या प्रमाणात मीठ विरघळेल. आणि ना एक उकळी आली ना की मी ह्याच्यावर झाकण ठेवून भात शिजवून घेणार आहे. आता ही भाजी करून घेऊयात आपण. त्यासाठी दोन चमचे तूप, कढीपत्ता आणि आपण भरून घेतलेल्या भाज्या या कढईमध्ये घातल्या आहेत. आपण भरून घेतलेली वांगी, गाजर, बटाटा छान दोन मिनिटासाठी आपल्याला या तुपामध्ये मस्तपैकी परतून घ्यायचे आहेत. जरा झाकण ठेवून आपण शिजवून घेऊयात. हां, अरे हो, टोमॅटो टाकायचे राहिले, ठीक आहे, आपण आत्ता घालूयात. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून आपण या भाजीमध्ये घातलाय, म्हणजे जरा टँगी टेस्ट येईल आपल्या भाताला. छान परतवून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. आता ना शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागणार आहे. आता झाकण ठेवून हे सगळं शिजवून घेऊयात. आपण पाणी खूप वापरत नाही आहोत, त्यामुळे झाकण काढून हलवायला विसरायचं नाही आहे अधूनमधून. आता दोन चमचे दही मी इथे ह्या भाजीत घातलंय, छान मिक्स करून घ्यायचंय ते पण. आता हे दही या भाजीबरोबर आपल्याला शिजवून घ्यायचंय, त्यासाठी पुन्हा एकदा झाकण ठेवू आणि छान शिजू देऊयात. झाकण काढून चेक करूया. सो टेम्पटिंग, मस्त फ्लेवर येतोय काळ्या मसाल्याचा. वांगी अजून शिजलेली नव्हती म्हणून मी परत झाकण ठेवलं दोन मिनिटासाठी आणि भाजी छान शिजवून घेतली. त्यावर कोथिंबीर घातली. इकडे भात चेक करूयात. भात पण शिजलाय आपला, व्यवस्थित शिजलाय भात. हलक्या हाताने भाताला आपल्याला हलवून घ्यायचंय. पाहिजे तर तुम्ही एखादं शीत घेऊन दाबून बघू शकता, म्हणजे मग ते शिजलंय की नाही लगेच कळेल तुम्हाला. आता आपल्याला हा भात आणि ही भाजी अरेंज करायची आहे. एक कढई घेतली, अगदी थोडंसं तूप लावलंय कढईला, म्हणजे ग्रीस केलंय रादर. त्याच्यामध्ये भाजीचा एक लेअर घातलाय, मस्त वरनं कोथिंबीर स्प्रिंकल केली आहे, चिली फ्लेक्स टाकलेत आणि आता हा शिजलेला भात. भाजीचा भरपूर लेअर मी खालीच घातलाय, त्याच्यामुळे भात पण भरपूर प्रमाणात घालून घेतेय इथे. मस्त पसरवून घ्यायचा आहे हा भात आपल्याला, तोही एकदम हलक्या हाताने स्प्रेड करायचा आहे आणि त्यावर जेवढी भाजी उरली असेल तेवढी परत स्प्रेड करून घ्यायची आहे. परत सेम करायचं आहे आपल्याला. परत वरनं आपल्याला कोथिंबीर स्प्रिंकल करायची आहे. इथे मी कोथिंबीरीचा भरपूर वापर केलेला आहे. पुन्हा भाताचा लेअर द्यायचा आहे. अगदी थोडासा भात शिल्लक होता तो पण आपण घालून घेतलाय वरनं. आणि खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्यामुळे भरपूर कोथिंबीर.
परत एकदा चिली फ्लेक्स, कारण आपण जास्ती मसालेच वापरले नाही आहेत या भातात, तुमच्या लक्षात आलं का? आणि भरपूर लिंबू पिळायचं आहे भातावरती, म्हणजे कुठे आंबट तर कुठे साधा अशी टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. किंवा तुम्ही थोडंसं मिक्स पण करून घेऊ शकता. छान भाताला दमदमीत अशी वाफ आणायची आहे चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवून. आणि आता मी हे सर्व करते. Wow, so tempting. मी कधी एकदा टेस्ट घेते असं झालंय मला. या भातासोबत खाण्यासाठी मी कांद्याची कोशिंबीर पण केली आहे, त्याच्यामुळे आपण हे छानपैकी सर्व करून घेऊयात. भात वांगी भात म्हणा हवं तर भरली वांगी भात म्हणा, Bharwa Baingan rice असं पण म्हणू शकतो. हे पहा, मस्त आपला मसाला त्या वांग्यामध्ये तसाच राहिलाय भरलेला बघा. बटाटा, ओ my God, त्याच्यासोबत मस्त काकडी घेतली आहे, तुम्ही पापडही घेऊ शकता. कमाल कमाल झालाय भात.
Stuffed Brinjal rice म्हणजेच भरली वांगी भात अतिशय कमालीचा चविष्ट झाला होता. कमाल कमाल झाला होता भात. भात आणि त्याच्याबरोबर कांद्याची कोशिंबीर यथेच्छ ताव मारून झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.